प्रत्येक आठवड्यात नवीन टिप्स फक्त हॅपीएस्ट हेल्थवर मिळवा. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत या सोप्या स्टेप्स जोडा आणि एका वर्षात तुम्हाला अधिक निरोगीपणा मिळवा. सवय नंबर तीन, तुमच्या आहारात फायबर, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स ॲड करा. तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही तुमचा आहार ज्या क्रमाने घेता ते मधुमेह नियंत्रित करण्यासाठी किंवा फक्त एक आरोग्यदायी खाण्याची सवय लावण्यासाठी मदत करू शकते. प्रत्येक जेवणात या तीन स्टेप्सचे मार्गदर्शन ॲड करा आणि बदल अनुभवा. स्टेप नंबर वन, फायबरने सुरुवात करा. तुमच्या जेवणाची सुरुवात भाज्या किंवा सॅलडने करा. त्या फायबरमध्ये भरपूर असतात, ज्यामुळे पचनक्रिया मंदावते, तुमचे पोट भरलेले राहते आणि रक्तातील साखर स्थिर राहण्यास मदत होते. स्टेप नंबर टू, प्रथिने घ्या, जसे की डाळ, मासे किंवा चिकन. प्रथिने हळूहळू पचतात, लालसा कमी करतात आणि रक्तातील साखर न वाढवता स्थिर ऊर्जा देतात. स्टेप नंबर थ्री, कर्बोदके ॲड करा. तुमची कर्बोदके जसे की भात किंवा पोळी शेवटी खा. हे साखरेचे शोषण उशीर करते आणि रक्तातील साखरेची अचानक वाढ होण्यास प्रतिबंध करते. अन्नाचा हा सोपा क्रम, फायबर, प्रथिने, मग कर्बोदके, जेवणानंतर रक्तातील साखर नियंत्रित आणि वजन मॅनेज करण्यामध्ये मोठा फरक करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.